मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देताना भारत मातेच्या रक्षणाचा संकल्प व्यक्त केला आहे. यावेळी त्यांनी शरद पवार यांच्यावर राहुल गांधींच्या भेटीचा परिणाम दिसत असल्याचा टोला लगावला आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रक्षाबंधनाच्या निमित्ताने बहीण भावाच्या पवित्र बंधनाचा गौरव करत भारत मातेच्या रक्षणाचा संकल्प घेतला. यावेळी त्यांनी शरद पवार यांच्या विधानसभेतील एकशे साठ जागांच्या गौप्यस्फोटावर भाष्य केले. फडणवीस म्हणाले, शरद पवार यांना राहुल गांधींच्या भेटीनंतर इतक्या दिवसांनी आठवण कशी झाली? त्यांनी पवार यांच्या वक्तव्यावर राहुल गांधींच्या कथित स्क्रिप्टचा प्रभाव असल्याची शंका व्यक्त केली.
सर्व भगिनींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. रक्षाबंधन हे बहीण भावाच्या पवित्र नात्यातलं एक अतिशय महत्त्वाचा असा क्षण आहे आणि केवळ बहिणींचीच नाही तर या निमित्ताने आपल्या भारत मातेच्याही रक्षणाची आपण सर्व लोक संकल्पना करत असतो आणि म्हणूनच या पवित्र दिनी सर्व आमच्या लाडक्या बहिणींना मी मनपूर्वक शुभेच्छा.
गॅरंटी दिली होती त्या दोन माणसांनी. दोन माणसं कोण आहे नक्की अजून त्याचा
पहिल्यांदा मला हे लक्षात येत नाहीये की इतक्या दिवसानंतर पवार साहेबांना राहुल गांधींना भेटल्यावरच हेची आठवण का आली? इतके दिवस ते बोलले नाहीत आणि आज अचानक बोलले. राहुल गांधी ज्याप्रमाणे सलीम जावेदच्या कहाण्या तयार करून त्यांच्या स्क्रिप्टवर त्या ठिकाणी रोज नवीन कपोलकल्पित कहाण्या सांगतायत, तशा प्रकारची अवस्था पवार साहेबांची तर झाली नाही ना? कारण पवार साहेब अनेक वर्ष राहुल गांधी जरी ई व्ही एमबद्दल बोलत होते तरी देखील कधी बोलत नव्हते. किंबहुना पवार साहेबांनी स्पष्टपणे अनेक वेळा भूमिका घेतली की ई व्ही एमला दोष देणं हे अयोग्य आहे आणि आता अचानक मला असं वाटतं की अशा प्रकारे जे काही पवार साहेब बोलले आहेत, राहुल गांधींच्या भेटीचा परिणाम दिसतोय.